तर हाय सर्वांना नमस्ते. तर सकाळ सकाळ सकाळच्या साडेआठ वाजल्यात. सर्वांना पुन्हा एकदा गुड मॉर्निंग. तर आज सकाळी साडेआठ वाजल्यात. आता आवरून आपल्या ड्युटीला रोजचं जावंच लागतंय. आज पण जायचं आहे रोजच्या प्रमाणे. आणि काल नगरला गेलो मी, तर नगरहून काही सामान वगैरे आणलं होतं दुकानाला, काही आपल्या आष्टीच्या दुकानासाठी, त्यामुळं आणि जायचं ते सामान वगैरे घेऊन चाललोय. सकाळ सकाळ आवरावरी, आंघोळ वगैरे झाली, साडेआठ वाजल्यात. थोडासा नाश्ता करायचा आणि जायचं आहे. चला नगरहून काय सामान आणले थोडंसं दाखवतो एकदा. कालच काही बल्ब ते आणले होते, असे बल्ब ते भरपूर आणले होते काल. भरपूर सामान आणले असं. तर एक दोन पिशव्या सामान आणलं, जायचं आहे आष्टीला घेऊन. तर काल काय झालं, तर विराजला सोडून गेलतो. विराजला थोडं नादी गोडी लावून मी आणि दीपाली दोघं जण गेलतो नगरला, तर काही काम होतं म्हणून. आणि विराजला दिलं इथं सोडून. थोडंसं विराजला नादी लावलं. कसं नादी लावलं ते मी तुम्हाला सांगतो. काय किरुळा विराज?
जायची.
अरे कारखाना लय भारी.
बर
चल.
बर काय करा, त्याला न्या, विराजला न्या, कटिंग करून घ्या आणि त्याला खुर्मा बी द्या खायला.
काय तिकडे
आणि तो म्हणेन तिकडे जाऊन द्या, कारखान्यावर जा नाही तर किरुळा जा.
खुरम्यासाठी जायचं.
केलोला चल.
आणि चला मग किरुळा तर किरुळा जा, जा किरुळा. बाय. लवकर कटिंग करून ये, शाळेत जायचंय. चला विराज गेलाय, चाललाय तो कटिंग करायला. तोपर्यंत आम्हाला पटकन आवरायचंय आणि जायचंय नगरला पटकन. टोपी घालते की तिला, तर आनंदीला गार लागन म्हणून टोपी घालती.
खोबरं तेल नाही का गं दीपाली?
मेकअप झालाय, दीपालीचं पण आवरलंय. आम्ही लगेच निघलो पटकन.
दीपाली, खोबरं तेल नाही.
का कशी आनंदी टाकाटक मध्ये खुश झाली. आम्ही चाललो आता विराजला सोडून बरं का फिरायला, मी, आनंदी आणि दीपाली. चल दीपाली, आवरलंय का? मला अजून बुटं घालायचे, पण दीपाली काय आवरीना अजून पटकन. चल दीपाली, आली का? आली दीपाली, आली आली. चल पटकन हिला गी म्हणजे मी बूट घालतो.
तुझा फोन ठेव. मग फोन काय लावू बाई? अगं रडायला लागला.
म्हणतोय चला चला, ऐंशी किलोमीटर जायचंय. बघू आता कसं जाणार इथं, पण काय आवरीना. आवरलं ना दीपा? चल बरं. विराजला इथं सोडून गेलतो. विराज आला तर थोडा झालाय नाराज दवाखान्यात गेल्यामुळं. त्याला ॲपल आणले होते, ॲपल आणले होते त्याला, ॲपल खाल्ले त्यांनी.
मुंग्या.
तर चला दिवस मावळायला गेलाय. पार साडेपाच वाजल्या घरी यायला. सकाळी नऊ वाजता गेलतो दवाखान्यात.
हो काका, काका पत्र बांध.
हो चला जेवण करायचं. सकाळी जेवून गेलो नऊ वाजता, आता जेवणच करायचे. थोडी भाजी करते दीपाली. चला गरम गरम बेसन करते, म्हणजे बेसन चपाती खायची. विराज तू खेळतो होय? गाडी पडशील दमानी जरा. हा पडशील गाडीहून. ऐकत नाही विराज, खेळतो निसता. चल खाली उतर. दी कल्याणी हो पाणी देऊ. असं वातावरण झालंय संध्याकाळचं. चल विराज चल जेवायला. काय नगरला जायच्या वेळेस लांबून जावं लागलं थोडंसं. काय म्हणते पासष्ट सत्तर किलोमीटर अंतर भरतंय. ऐंशी कसं काय, ऐंशी पंच्याऐंशी म्हणजे काय झालं, आम्ही इथून म्हणजे दानोऱ्याला गेलो, काडा दानोरा, दानोऱ्याहून नंतर दावला वडगाव आणि दावला वडगावहून डायरेक्ट पाथर्डी हवेला गेलो. म्हणजे तिथं कोणचं आपलं चांदबीबीचा माल आहे तिथं गेलो आणि त्या रोडनी पाथर्डी हवेने पुन्हा गेलो, कारण ह्या बीड रोडचं हवेचं काम चालू आहे. इतका रोड खराब झालेला आहे, थोडंसं लांबून जावं लागलं, पण त्याच्यामुळं जवळपास अंतर बी वाढलं, टाईम बी गेला. जो दीड तासात जायचं तिथं पर अडीच तास लागले आणि थोडंसं दा चला विराजला सकाळ सकाळ काय करायचंय, पाव घ्यायचे. आणि पावाला आलता पण कुठे गेला काय की, आणि लागतो लागलाय रडायला. होय विराज, पावाला आलता ना, कुठे गेला? चल पळ लवकर, नाही साईड नाही क्या. चला पाव आणा लावले ते. आलं गांधी. हा हेडुकेशन चालू आहे.
दादू आज काय वडापाव बनवायचे काय?
चला
होय दादू,
आज वडापाव का चहा पाव?
आज वडापाव नाही ना व्हायचा, लवकर चहा पाव खायला लागतो त्याला.
हा आज चहा पावच, वडापावला नाही ना आता टाइम. चल पटकन विराज, चल. विराज चालय ना ए आणलेत ना पाव. चल विराज, विराजला पाव घेतलेत, पावाला आलता. चल लवकर पटकन. सकाळ सकाळ नाश्ता करून घेतो चपाती आणि ह्या साईडला थोडीशी तळलेली वडी आणि भेंडी आहे. ह्याचा सकाळ सकाळ घेतो नाश्ता करून. चला नाश्ता करून घेतो. नाश्त्याला बसलोय आणि मस्तपैकी वडी आणि भेंडी आहे. मस्त नाश्ता करायचा, पटकन नाश्ता करून घेतो ड्युटीला जायसाठी. घेतो उरकून नाश्ता पटकन. विराज दीपाली चालली पूजा, घ्या दर्शन. सकाळ सकाळ रोज दीपाली दर्शन घेते आणि रोज पूजा केलीच पाहिजे. चला सकाळ सकाळ बघा सूर्य उगलाय तरी बी टाइम सकाळ सकाळ लवकर होतो, पण बरं आहे दीपालीची पूजा चालू असते सकाळ सकाळ रोज.
किती सुंदर असं मस्त आणि भारी वातावरण आहे. आता पाऊस गेला तर एकदम मस्त वाटतंय. दीपाली सकाळ सकाळ पटकन घेईन पूजा करून आणि मला पण जायचंय मस्त.